एकनाथ शिंदे हे दिल्लीत फेऱ्या मारत आहेत परंतु त्यांची जी धावपळ त्यांनी केलेली आहे ती फेल घेण्याची सर्वत्र चर्चा आहे कारण त्यांना पक्षाने चिन्ह हवंय परंतु जो सत्याचा निकाल आहे तो उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आता स्पष्ट झालेला आहे पत्रकार राहुल कुलकर्णी त्याचं योग्य असं विश्लेषण केलेलं आहे ते संपूर्ण विश्लेषण आपण बघूया येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये श्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि श्री राहुल नार्वेकर यांनी त्या संदर्भात दिलेला निवाडा म्हणजे अपात्रतेचा या दोन्हीचाही एकत्रित निवाडा होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये म्हणजे कशाचा तर आपल्या देशाच्या केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना हा पक्ष कोणाचा आणि त्या पक्षाचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे ते जे एकनाथ शिंदे यांना दिलं ती एक स्वतंत्र याचिका आहे आणि श्री राहुल नार्वेकर यांनी या संदर्भामध्ये अपात्रतेचा जो निवाडा दिला आमदार अपात्र आहेत की नाही तर ही एक स्वतंत्र याचिका आहे या दोन्हीही याचिकेंचा एकत्रित निवाडा होणार असल्यामुळं असं म्हणतायत की श्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वारी वाढलेल्या आहेत म्हणजे आजही त्यांची चर्चा आहे की ते उद्या दिल्लीमध्ये येत आहेत गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी तातडीनं एका महत्वाच्या नेत्याची मध्यरात्री भेट घेतली तो महत्वाचा नेता म्हणजे कोण असणार आहे एकतर श्री नरेंद्र मोदी किंवा श्री अमित शाह यापैकी एक कोणीतरी आणि त्यातली अमित शाह असण्याची दाट शक्यता आहे आणि म्हणून दिल्लीच्या वर्तुळात ही चर्चा आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसंदर्भामध्ये काही महत्वाचा निकाल येऊ शकतो श्री सरोदे ज्यांचे सिंपती उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी यांच्याशी आहे आणि ते जगजाहीर आहेत त्यांनी ते कधी लपवून ठेवलेलं नाही तर त्यांनी एक अशी पोषण केली की येत्या काही दिवसांमध्ये शिवसेना कोणाची याचा निकाल लागेल आणि त्यातनं भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांना आपल्या मार्गातून दूर करेल खरं <laughs> पाहता कॉन्स्टिट्यूशनली विचार केला तर हा जो निवाडा आहे तो खूप आधी येणं अपेक्षित होतं जर न्यायालयाची लोकातल्या जनभावनेचा आधार करून जनमानसातली प्रतिमा कायम ठेवायची असेल तो जो काही निवाडा होता तो खूप आधी येणं अपेक्षित होतं डी वाय चंद्रचूड तिथे असतानाच धनंजय चंद्रचूड तिथे असतानाच तो निवाडा येणं अपेक्षित होतं त्यांनी तो निवाडा दिला नाही त्यांच्यानंतर आणखीन एक सीजीआय झाले त्यांनी तो निवाडा दिला नाही आता पुन्हा महाराष्ट्राची सीजीआय आहेत त्यामुळे हा निवाडा येणं अपेक्षित आहे आणि या निवाड्यामध्ये भारतीय राज्यघटनेसंदर्भात ज्या ज्या अनुलुक्षण असलेल्या गोष्टी आहेत आणि ज्याचा उल्लेख केलेला नाही परंतु लोकशाही व्यवस्था टिकवण्याच्या दृष्टीनं जी एक सुचारू व्यवस्था आहे त्या सुचारू व्यवस्थेला जो सुरुंग लागला आहे त्या सुचारू व्यवस्थेला लागलेल्या सुरुंगाबद्दल न्यायालयानं स्वतःचं सु, काहीतरी मत देणं अपेक्षित आहे जे न्यायालयाने अजिबात दिलेलं नाहीये आणि म्हणून न्याय दिला हे जसं महत्वाचं आहे तो दिला तो दिल्याचं दिसलं आणि त्याचा प्रत्यक्षात लाभ झाला असं होणं अपेक्षित आहे त्यालाच न्याय म्हणतात अजून पुढे महत्वाचे मुद्दे राहुल कुलकर्णी पत्रकार यांनी काढलेले आहेत ते महत्वाचे मुद्दे सुद्धा आपण पुढे बघूया तेलंगणामध्ये तेव्हाच्या बारा आमदारांनी काँग्रेस पक्ष सोडून तेव्हाच्या सत्ताधारी पक्षामध्ये म्हणजे टी आर एस मध्ये जो, जो पक्षप्रवेश केला आणि त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्ष हा न्यायालयामध्ये गेला होता त्या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं झालं की आपल्या महाराष्ट्र विधिमंडळाचे विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी लवकर निर्णयच घेतला नाही कारण त्यांना सत्ताधाऱ्यांनाच सगळ्या गोष्टी अनुकूल आनु, करायच्या असतात आणि म्हणून एकीकडे एक कायद्याची भाषा करणारा भारतीय जनता पार्टी आणि आम्ही कधीच यंत्रणांचा वापर केला नाही असं सांगणारे भारतीय जनता पार्टीचे नेते हे कसे साफ खोटं बोलत होते हे राहुल नार्वेकर यांच्या संदर्भातच दिसत होतं तसाच प्रकार तेलंगणामध्ये झाला तिथल्या सभापतींनी सुद्धा वेळ अजिबात घेत दिला नाही कधी म्हणजे ते सरकार जाऊन तिथं काँग्रेसचं सरकार येऊन ते स्थिर झालं तर अशा सरकारच्या विरोधामध्ये आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की अध्यक्षांनी तीन महिन्याच्या आत निर्णय घ्यावा तो घेत असताना जी एक महत्वाची टिप्पणी केलेली आहे त्याच्यामुळं मात्र एकनाथ शिंदे यांची झोप उडली असणार ती टिप्पणी काय तर ते ऑब्झर्वेशन जरी असलं डायसवरती बसून कोर्ट बऱ्याच वेळेला आपलं मत देत असतं तसं कोर्ट असं म्हणाले की टेट शेड्यूल टेन जो आहे तो भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत असलेला भाग आहे भलेही त्याच्यामध्ये आयाराम गयामचं प्रकरण झाल्यानंतर राजीव गांधींनी काही बदल केले नंतर पंतप्रधान वाजपेयींच्या काळामध्ये तर ते कठोरात कठोर बदल केले माझं वैयक्तिक मत असं आहे की वेस्ट मिनिस्टर लोकशाही व्यवस्थेतनं आलेल्या आपल्या ह्या लोकशाहीमध्ये आपल्याच पक्षाच्या विरोधामध्ये बोलण्याचं धाडस खासदार करू शकत नाहीत त्याचं कारण जसं आपल्या सर्वोच्च नेत्याची भीती असते तसंच हा जो पक्षांतरबंदी कायदा आहे पण तो भाग वेगळा या ठिकाणी कोर्टाने असं ऑब्झर्वेशन केलं की हा जो आपला शेड्यूल टेन आहे ना हा शेड्यूल टेन काय काय फक्त पाहण्यासाठी नाही आहे तर त्याच्यात राज्यघटनेला अनुलुक्षून असलेली गोष्ट असल्यामुळं आम्ही शेड्यूल टेनचं जे आता रूप दिसतं आहे खास करून महाराष्ट्रामध्ये जी काय तोडफोड झाली आणि दोन पक्ष फोडले फोडून सत्तेवर आले तर असं चालू देणार नाही ना आम्ही आणि म्हणून एक शक्यता बळावलेली आहे की जर भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेल्या गोष्टी झाल्या नाहीत बघा आता इथेच बघा की उद्धव ठाकरे यांचं प्रकरण बघू उद्धव ठाकरे यांच्या संदर्भामध्ये आपल्या देशाच्या निवडणूक आयोगानं त्यांच्या अधिकारामध्ये नसताना एक निवाडा दिला असं घटना घटनातज्ञाचं मत आहे त्यांच्या कक्षेमध्ये गोष्ट कोणती आहे तर ते हे ठरवू शकतात कारण पक्षचिन्ह ही त्यांची मालकी आहे पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट नाईन्टीन फिफ्टी वन जो आहे जेवढा मला आठवतो त्याप्रमाणे पक्षाचं चिन्ह ही देशाच्या निवडणूक आयोगाची मालकी आहे है, आणि त्या मालकीप्रमाणे ते पक्षाचं चिन्ह कुणालाही देऊ शकतात जसं ते त्यांनी समजा धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांना दिला असता तरी काही फार फरक नसता पडला कारण तो कायदा तसा आहे पण शिवसेना हा पक्ष कोणाचा ते जे चिन्हाचं ठीक आहे नाव कोणाचं ते निवडणूक आयोग नाही ठरवू शकत तो भाग हा भारतीय कायदा व्यवस्थेचा आहे पण निवडणूक आयोगानं ते नावही त्यांना दिलं आणि चिन्हही त्यांना दिलं हा झाला एक भाग दुसरा राहुल नार्वेकर यांच्याकडं सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं कशाचा निवाडा द्यायचा होता स्केड्यूल ट्रेन प्रमाण जे आमदार आहेत ते आमदार अपात्र आहेत की नाही याचा निवाडा द्यायचा होता कारण तुम्ही ज्युडिशियल ट्रिब्युनल आहात तुम्ही तिथे न्याय व्यवस्था बसलेले आहात राहुल नार्वेकर यांनी निवाडा देताना असं म्हटलं की हा पक्षांतर्गत वाद आहे आणि पक्षांतर्गत वाद असल्यामुळे या संदर्भामध्ये आम्हाला जे दिसतं त्याप्रमाणे ही शिवसेना अमक्या अमक्याची आणि आमदार अपात्र नाही साप चूक आहे पक्षांतर्गत तो जर वाद असता तर मग शेड्यूल टेनचा नि, निकाल तुम्ही लावण्याचं काहीच कारण नव्हतं जर शेड्यूल टेन संदर्भामध्ये न्यायालयानं निकाल द्या असं म्हटलं होतं आणि तुम्ही निवाडा मात्र पक्षांतर्गत वादाचा देत आहात याचा अर्थ असा की तिथे राहुल नार्वेकर यांची चूक झाली असं घटना तज्ज्ञांना वाटतं आणि म्हणून जर त्यांना निवाडा द्यायचा जी काही मुदत दिली होती तिथेही राहुल नार्वेकरनी हेच केलं तेलंगणामध्ये म्हणजे त्यांचीच री आणि ओढली असं म्हणू आपण तेलंगणावाल्यांनी सो राहुल नार्वेकर यांनी या संदर्भामध्ये जो निवाडा दिला त्या निवाड्याचा त्यांची कार्यकक्षा का नसताना दिलेला तो निवाडा आहे त्यांनी असं म्हणायला हवं हो होतं फार तर की पक्षांतर्गत वाद आहे त्यामुळे शेड्यूल टेनचा संदर्भच येत नाही मी याचा निवाडा देणार नाही पण झालं काय की सत्ता तर हवी होती एनकेन प्रकारे उद्धव ठाकरे यांना सत्तेवरून खाली खेचायचं होतं आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता तर ह्या सगळ्याची गोळाबीरी झोवून राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या बाहेर जाऊन जो निवाडा दिला तो त्यांच्या कार्यकक्षेत येतो की नाही आता खरा हा प्रश्न आहे आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाची उकल सर्वोच्च न्यायालयामध्ये होणं अपेक्षित आहे आणि ती उकल एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जाऊ शकते असं घटना तज्ञांचं मत आहे आणि म्हणूनच हे म्हटलं जात आहे की एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीतल्या वाऱ्या वाढलेल्या आहेत झपकन असा कुठला निर्णय आला की शिवसेना ठीक आहे तुमची पक्षचिन्ह तुम्हाला दिलं पण निवडणूक आयोगाला हा अधिकारच नव्हता की पक्षाचं नाव कोणाचं किंवा आमदार संदर्भामध्ये समजा न्यायालय असं म्हटलं सर्वोच्च न्यायालय कारण आता तीन मराठी न्यायाधीश तिथे आहेत एक दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आहेत आणि देशाचे सरन्यायाधीश हे तर महाराष्ट्रीयन आहेत अमरावतीचे आहेत आपल्या त्यांनी जर असं म्हटलं की या संदर्भामध्ये आमदार अपात्र ठरतात तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाभूकंप येऊ शकतो आणि त्याची शक्यता आहे अशी दिल्ली वर्तुळात चर्चा आहे आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वारी वाढल्यात असं म्हणतात आपलं या सगळ्या प्रकरणावरती खूप बारकाईनं लक्ष असेल वेळोवेळी मी ह्याच्यातला कायदा सांगतो आहे तुम्ही तो, तो लाखोच्या संख्येनं बघत आहात म्हणून पुन्हा एकदा तीच विनंती हे व्हिडिओ प्रत्येकाच्या घराघरात जाऊ द्या कायद्याचा किस पाडतो जाऊ आम्ही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात कॅम्पेन सुरू आहे पण ते करत असताना उद्योग जगत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर महाराष्ट्रातलं साहित्य संस्कृती इतिहास त्याच्यातलं संशोधन याच्यावरती सुद्धा आमची बारकाईनं नजर आहे तुम्ही एवढंच करायचंय की हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत तर मित्रांनो आपण बघितलं राहुल कुलकर्णी यांनी अचूक असं विश्लेषण केलं यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की शेवटी विजय हा ठाकरेंचाच होणार परंतु एकनाथ शिंदे काय करणार हा प्रश्न अनुत्तरितच आहे आणि त्याचं उत्तर एकच असू शकतं की त्यांना सर्वांना भाजपामध्ये लागेल आणि आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत असं म्हणणं त्यांनासुद्धा भाजपामध्ये गेल्यावर बंद करावं लागेल तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं खरी शिवसेना कोणाची ठाकरे की शिंदे कमेंटमध्ये नक्की उत्तर द्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र